Hello, Varsha Tailor YouTube चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आरीवर्क आणि फोर टक्स ब्लाऊज कटिंग आणि शिवणार दोन्ही गोष्टी करणार आहे. हा आपला blouse आहे, हे आपला अस्तर आहे आणि ह्याप्रमाणे आपण कटिंग करणार आहे. अस्तर डबल घेतले आणि त्याला पिना लावलेत आणि आता आपण फोर फोल्ड अस्तर करून घेतलं आहे आणि बाहीची रुंदी नऊ इंच घेतली आहे आणि उंची दहा इंच, नऊ बाहीची उंची एक इंच प्लस केलं आहे. आणि बाही सेपसाठी मुंडा उतार मी तीन इंच घेतला आहे आणि बाहीचा सेप दिला आहे. आपले दंड साडेपाच आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिनिंग. आता मी बाहीची रुंदी नऊ इंच घेतली आहे, ती मी छातीचा चौथा केला आहे आणि त्यातून अर्धा इंच मायनस केला आहे. वजा केल्यावर अर्धा इंच आपल्याला बाही परफेक्ट येते डीपनेकसाठी. आपली बाही कटिंग कंप्लीट झाली आहे. आता मागील उंची चौदा इंच आहे, एक इंच प्लस केलं तर पंधरा इंच घेतले. शोल्डर मी पावणे सहा इंच घेतला आहे आणि मुंडासुद्धा मी पावणे सहा इंचच घेतला आहे. जेवढं शोल्डर घेतले तेवढाच मुंडा घेतला आहे. आणि छाती लाईन आखून घेतली आणि जेवढा शोल्डर आहे तेवढा छाती लाईनीवर मार्किंग केलं आणि मुंडा लाईन पण आखून घेतली आहे. आता कमरेचा चौथा काढायचा आहे आणि त्यात अडीच इंच प्लस करायचं आहे, तर आपलं साडेदहा इंच येतं आहे. ही आपली कमर साडेदहा इंच. छातीमध्ये छातीचा चौथा करायचा आहे, त्यातून अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनिंग प्लस करायची आहे, ते सुद्धा साडेदहा इंच येतं आहे. तर मुंडा लाईनीचा मध्य काढायचा आहे तुम्हासनी आणि मुंडा सेप द्यायचा आहे, जसं मी दाखवलं ह्या पद्धतीनं. आता आपण हाच मागील भाग पुढील भागासाठी छापून घेणार आहे किंवा आखून घेणार आहे, त्यासाठी मी ह्याला पिना लावून घेतले आहेत. आणि आपण ह्याला पाठीमागचा गळा कट नाही करणार आहे, कारण हा आरीवर्क ब्लाऊज आहे, तर वर्कप्रमाणे आपण गळा नंतर कट करणार आहे शिवताना. हे बघा, मी परफेक्ट व्यवस्थित ठेवला आहे. मी पिना लावून खालचा कपडा व्यवस्थित पहिला करून घेतला होता, आता मी बरोबर आखून घेते.
परफेक्ट. हे बघा, मी पहिलाच पिना लावून घेतले, दोन्ही कपडे मी बरोबर केले आहेत. आता योग उंची साडेबारा आहे, माझ्या ह्या मापाची योग उंची साडेबारा आहे, त्यात मी अर्धा इंच प्लस केला आहे शिलाईसाठी. हे तेरा इंच आले, मी तेरा इंचाला एक लाईन आखून घेतले. शोल्डर आहे तेवढंच घेतलं आहे. जी मुंडा आहे आपला त्यात एक इंच आपल्याला प्लस करायचा आहे. आता आपण शोल्डर आणि मुंडा सेमच घेतला आहे, त्यामुळं जे तुमचा मुंडा आहे त्याच्यामध्ये तुम्हासनी एक ते पाऊण इंच तर प्लस केलंच गेलं पाहिजे, तेव्हा पुढचा मुंडा सेप तुम्ही देणार आहात. आपली मागील छाती साडेदहा होती, त्यात फक्त एक इंच प्लस करायचं आहे. छाती कमरमध्ये एक इंच प्लस केलं तर ट्रक्समध्ये तेवढं दाबलं जातं आणि blouse परफेक्ट फिटिंगला बसतो. तर आपण पुढचं माप पुढील छाती साडे अकरा घेतली आणि कमरसुद्धा साडे अकरा घेतली आहे. आता आपला पॉईंट टू पॉईंट चार इंच येतो, अपेक्स पॉईंट किती येतो, चार इंच. तर मी चार इंचावर एक मार्किंग केली आणि योक शेपसाठी मी अर्धा इंच वर गेली आहे आणि मग योक शेप कट केला आहे. चार इंच जिथं मार्किंग केलं तिथं एक कट टाकून घेते, आपला मेन ट्रक्स इथं येणार आहे. दहा इंचावर आपला ट्रक्स पॉईंट येतोय, तिथं एक मी कट घेतला. इथून दीड ते दोनच्या मध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, दीड पावणे दोन दोन मापाप्रमाणे तो कमी जास्त होतो. आणि इथला सुद्धा तुम्हाला जिथं कम्फर्टेबल येतो पकडायला तिथं पकडून ट्रक्स दाबायचा आहे, मुंड्यावाला मुंडा मुंडा ट्रक्स. आणि ट्रक्सची उंची किंवा लांबी कुठंपर्यंत घ्यायचं हे आपण शिवताना बघू. आता हा जो मुंड्याखालचा ट्रक्स आहे तो आपण दाबणार आहे आणि जो खाली कपडा राहतो तेवढी आपण योगपट्टी कट करणार आहे. आणि मी जशी टेप ठेवली होती त्याप्रमाणे तुम्हासनी मायनस होणारा कपडासुद्धा तिथं बघायचा आहे. मी योगची उंची दहा इंच घेत आहे. योग योगपट्टीसाठी योग योग रुंदी किती घेतली, दहा इंच. साडेतीनला आपला योग शेप येणार आहे आणि तीन इंचाची मी सरळ लाईन आखणार आहे. हा हे बघा, तीन इंचाला सरळ लाईन आखली आणि हे बघा जसा मी दिला असा बाकनं साडेतीनला बाक वर नेऊन टच करायचा आहे. हे बघा साडेतीनवर मी बाक वर नेला आहे. आपला योग शेप पण आखून कापून कंप्लीट आहे. हे बघा आता मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे बघा इथं वर मी बघा मी पुढच्या पीसवर थोडा पाव इंच योक शेप त्याच्यावर ठेवते, कारण की तो आता आपण अस्तर कटिंग झालंय, आता blouse कटिंगला घेऊया. मी आधी अस्तरला बरोबर मध्य काढला, मार्किंग केली आणि आपला वर्कचा पॅटर्नचा पण मध्य बघितला आणि बरोबर मध्ये मी जी घडीला मी दाबली होती ती बरोबर मध्ये नेऊन अटॅच केली, तर आपली डिझाईन बरोबर जो मोर आहे तो बरोबर येईल. आता आरीवर्कचा मध्य मी काढला आहे, कारण की आपण आता मध्याप्रमाणेच, कारण खालचं डिझाईन जे आहे तिथं आपण गळा मायनस करू शकत नाही. मी आता सध्या blouse कटिंग करताना मी मध्य काढला आहे आणि थोडा एक्स्ट्राच कपडा ब्लाऊजचा मी कटिंग केला आहे. आपण शिवताना बघू तो कसा मधला मायनस करायचा तो. आता मी पाठीमागचा भाग तर उलटा करून ब्ला अस्तर blouse उलटं करून तो गळा बरोबर करेल, पण पुढं आपण उलटा नाही करणार आहे, आपण पुढं पट्टी लावणार आहे, म्हणून मी याला सरळच अस्तर कटिंग केलं आहे. आणि इथं जर जिथं कपडा कमी पडतो तिथं मी जॉईंट पण आत्ताच देऊन घेते. हे बघा, इथं मी सरळ घेतलं आहे. जे काटाचा कपडा शिल्लक होता तिथं आपण योगपट्टी कट केली आहे. चला आता आपण बाही शिवायला घेऊया. तर याला खाली लोंबणाऱ्या मणे मणे आहेत किंवा ते काय बोलतात त्याला, लटकणारे खाली लडी आहेत, त्या मी वर ढकलते, आतमध्ये ढकलते आणि सिंगल दाबनं मी शिलाई मारली. तुम्हाला दाब दिसतोय मी मशनीचा बदलला आहे, कारण सिंगल दाबाशिवाय तुम्हाला आरीवर्क blouse शिवता येणार नाही, तुमच्याकडे सिंगल दाब पाहिजेच. आता मी त्याला दाबटीप पण मारून घेतली आणि जो आपला एक्स्ट्रा कपडा होता ब्लाऊजचा जो पुढं राहत होता त्याच्यावर मी अस्तर बरोबर अटॅच केला. ह्या पद्धतीनं बाहीला अटॅच करून बघा, दुमडपट्टीसारखी लास्टला फिनिशिंग येतं आणि खूप सुंदर blouse बसतो. आणि हे बघा, मी पिना लावून सगळा कपडा व्यवस्थित अटॅच केला आहे आणि मगच बाकीचा कपडा हे बघा, एक आपल्याला छोटासा जॉईंट द्यायचा होता, मी जॉईंट पण दिला आणि वरून शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्रा कपडा सगळा कट करून घेतला. हे बघा, तंतोतंत आपली बाही जुळली जाते. चला हे बघा, आता मी तुम्हाला बोलली होती शिवताना तुम्हाला मी सांगते कपडा मायनस कसा करायचा. तर शोल्डर पट्टी मला तीनची हवी होती, तर अस्तर तर आपण तीन म्हणजे पावणे सहाचं कट केलं होतं, पण हा बघा मी एक्स्ट्रावाला असा कट मारून मायनस केला आहे. बघा ब्लाऊजचा कपडा, फक्त ब्लाऊजचा कपडा मी हे बघा कमीत कमी एक ते दीड इंच मी असा कट करून हे केला आहे. फक्त कुठंपर्यंत आपल्या डिझाईनच्या एक दीड इंच वरपर्यंत मी असे कट मारून तो कपडा मायनस केला आहे आणि जसा केला आहे मी तुम्हाला आता दाखवलंच होतं. आता इथं सुद्धा मी सिंगल दाब वापरते. हे बघा तंतोतंत तुम्हासनी वर्कच्या हे बघा हळूहळू अशी तुम्हासनी हे बघा, आपला वर्कच्या बाजूने कटिंग झालं आहे. आता एक्स्ट्रा कपडा आपल्या थोडा गॅप ठेवून हे बघा कट करून घ्यायचा आहे आणि हे असे कट मारून घ्यायचे आहेत, कारण आपण ह्याला कॅनव्हास पण नाही लावत आहे आणि पट्टी पण नाही आहे. आणि हे बघा, मी एक दाब शिलाई अस्तरकडच्या साईडनं मारते, ते पण सिंगल दाबनंच. आणि सगळा कपडा व्यवस्थित व्यवस्थित आतमध्ये घ्यायचा आहे, उलटा करायचे, सगळ्या बाजूने पिना लावून घ्यायच्या आहेत आणि मगच बाजूनं, इथं कुठलीही शिलाई येणार नाही आहे आपली, आणि बाजूने शिलाई मारायची आहे परफेक्ट. आणि एक्स्ट्रा कपडा कट करा. आपण शिलाई मार्जिनसाठी जो कपडा सोडला आहे, आता मी दीड सोडला आहे तर दीडला मी मार्किंग केली आणि त्याचा मध्य काढला, जो राहिलेला कपड्याचा मध्य काढला तिथं आपण ट्रक्स घेणार आहे. आता मी ट्रक्स सांगते, तुमचा गळा केवढा आहे त्याच्यावर ट्रक्स घेतला जातो. आता माझा गळ्याच्या खाली भरपूर कपडा बाकी आहे, कमीत कमी चार ते पाच इंच, तर मी हा ट्रक्स साडेचार इंचाचा घेतला आहे. आणि कमरपट्टी लावून घ्या. आता आपण हे बघा, पहिला अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा लेसच्या बाजूने शिलाई मारून मी तो पहिला पॅक करून घेतला आणि पुढचा गळा आपण कट नाही केला, तर आता आपण जशी शिलाई मारल्या त्याप्रमाणे दोन्ही एकसाथ गळे आपण कट केले, पिना लावून मी ते ॲडजस्ट केला आहे. हे बघा, आपले दोन्ही गळे कट झाले आहेत. आता तिरकी पट्टी आपण ह्या पुढच्या दोन्ही गळ्याला आपण तिरकी पट्टी लावणार आहे. आता ट्रक्स हे बघा, चारला मार्किंग करायची आहे. इथं आपण एक इंचाचा ट्रक्स दाबणार आहे आणि वर दीड इंच जाणार आहे. हे बघा, इथं आपल्याला क्रॉस ट्रक्स येणार ट्रक्स येणार आहे. आपला ट्रक्स पॉईंट दहाचा येतोय, तिथं इथं चार येतंय, तर चारला नाही घेता आपण एक इंचमध्ये गॅप ठेवायचा, म्हणजे तिथला ट्रक्स हुक आयपट्टी जवळचा ट्रक्स आपला तीन इंचाचा येणार आहे. हे दोन आहे, इथला ट्रक्स आपला साडेपाचचा. आता मापाप्रमाणे हा कमी जास्त होऊ शकतो. आणि योक सेप जो मी दाखवला, जो आपला योक सेप दिला अर्धा इंचाचा, आपण अर्धा पाऊण इंच जो वर चढवला तिथं कपडा तसाच सोडायचा आहे, एकमेकाला चिपकवाय जायचं नाही. आणि ट्रक्स सगळा गॅप मी बघा एका दाबाचा गॅप ठेवत आहे, जे आपल्या हुकाजवळचा आणि फिटिंगकडच्या साईडचा जो ट्रक्स येणार आहे तिथं मी एक एक दाब घेतला आहे. आता योगपट्टी बघा कशी लावायची. हे बघा, एक इकडं ठेवली, एक दुसऱ्या पिसासाठी बाजूला ठेवली, अस्तर पण मी सेम केलंय, एक इकडं एक दुसऱ्या पीस, एकावर एक. हे बघा, मी पहिला दुसरा पीस आणि तिसरा पीस असा अटॅच करून व्यवस्थित एक्स्ट्रा कपडा थोडासा होता मी कट केलाय. पीळ फोल्ड करून सगळा कपडा आतमध्ये टाकायचा आणि मग खालून शिलाई मारायची आणि ह्या पद्धतीनं उलटं करायचं आहे. आणि खालून एक फिनिशिंग शिलाई तुम्हाला मारायची आहे.
आणि आपला इथे एक फिनिशिंग शिलाई आहे, त्यामुळं blouse खूप सुंदर आणि परफेक्ट दिसतो. आणि मापाच्या ब्लाऊजला जिकडं हुक पट्टी जिकडं आई पट्टी तिकडं तुम्हासनी ती मापाच्या ब्लाऊजप्रमाणे उजव्या साईडला डाव्या साईडला तुम्हासनी घ्यायची आहे. बघा, मग आपली हुक पट्टी लावून कंप्लीट आहे. आणि हुक पट्टी कशी लावायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पहिला बनवला आहे, तर तिथं तुम्हासनी जाऊन व्यवस्थित हा व्हिडिओ बघता येईल. हे बघ, गळ्याला दुमडपट्टीचा पण मी भरपूर सारे व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी तुम्हासनी व्हिडिओ लांबतो म्हणून मी ह्या गोष्टी दाखवल्या नाही आहेत. आणि हा पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शोल्डर कसे जोडायचे दाखवले आहेत. एक्स्ट्रा कपडा कट करून काढायचा आहे आणि दाब शिलाई, फिनिशिंग शिलाई, आणि इकडं वर्क येत नाही म्हणून मी इकडं एका साईडला एका बाजूला आपल्या मी पायपिंग घेतली आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आपली पायपिंग पण फिनिशिंग सोबत अटॅच झाली आहे. आता आपण बाही लावायला घेऊया. हे बघा, ही बाही पण आपली तंतोतंत होत आहे. हे बघा, आता आपल्याला हे एकमेकाला बरोबर जोडायचं आहे, शिलाई मारायची, एक्स्ट्रा कपडा सगळा कट करायचा आहे आणि नंतर तुम्हासनी एक आपली नॉर्मली शिलाई. आता इथं काय करायचं, तुम्हाला पूर्ण कमर मोजायचे, बत्तीस येते. आपली कमर किती आहे? बत्तीस, तर त्याचा मुंडा आपला आठ आहे, कमरेचा चौथाच मुंडा येतो बऱ्यापैकी, आणि दंड आपले साडेपाचशे, तर साडेतीनचा चार भाग करायचे, तर तो पाऊण इंच येतो. तर पाऊणला मार्किंग करून आपण हे बघा अशी आपली सरळ शिलाई येते. चला आता उलटी करून आपण शि नाही अजून एक शिलाई आपण जे बोलली ना बाग देऊन शिलाई द्यायची, हाताला वगैरे द्यायची, म्हणजे चुन्या हाताला कमी पडतात आणि छातीच्या इथं चुन्या नको पडायला. हे बघा आपली शिलाई पण परफेक्ट आली आहे. आता माझ्या सगळ्या शिलाई मारून झाल्या आहेत. तर आपला लास्टचा फायनल लुक हा बघा ब्लाऊजचा, आणि हा घातल्यानंतरचा लुक आहे. Thank you, thank you for watching.